नाही जमायचं.
12-13 12-13 किलोची घ्यायची की हजाराची एक एक.
आधी वर्षभर जागरणात नियोजन लागतं लय मटणाला.
धर बरं ईश्वरी, धर.
तसे झाले ना एकदा.
कोंबडी धर.
क्विंटलच मटण. आता उलट मोठाले स्वस्त भेटतात.
होतं ना 12 11 12.
आता मेंढी घेतली ना, बरं का, मेंढी तुम्ही 14-15 हजाराची जर घेतली ना, तर 30 किलोच्या पुढे पडत. कार्यक्रमाच्या त्याच वारात गाठून आणावं लागतं.
आम्हाला याचा पण सुप्याला नाही भेटत बघ. कष्टीलाच यावं लागणार आम्हाला. आमचा टेम्पो येतो ना कष्टीला.
म्हणजे ती कसं ती जात नवीन घेतलेली होती.
इकडून अशीच जाईल नगरला.
आणि उन्हा तानाची वय तू बाजीचं पार भात होईल.
भाजी
काय दिवशी आणली तरी तसंच होईल.
तसंच होईल उद्या बी.
बस खाली गेट लाव.
मला कड शेंगा चिरून देतात.
हे गेट लावून घ्या.
तिला म्हणलं दोन पिशव्या आहेत इथं तुला.
तिला बोलणार तिला.
इथं इथं.
ए जाऊ नका इकडे, कोण नाही घरी तुमच्या.
ए इकडे.
घरी नाही कोण, तू मम्मी गेली ह्याला.
पुढे गे. ए बाई इकडे, घरी कोण नाही.
हॅलो, हाय, हॅलो. तर हा माझा पर्सनल व्हिडिओ आहे. याच्यामध्ये मी माझं स्वतःचं कुटुंब दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, पहिल्यांदा व्हिडिओ स्टार्ट झाला तेव्हा ते बोकडं मेंढ्या घ्यायचं म्हणत होते. तर ते जागरणाचं नियोजन चाललं आहे. माझ्या माहेरी जागरण करायचं आहे, तर त्याचं नियोजन चाललं होतं. आणि आता मला पुण्याला जायचं आहे आणि मग मी इथं मामाच्या गावाला गेलेली होती. ही माझी आई आहे. तर माझ्या मामाच्या घरी शेती आहे, शेतकरी आहेत. तर त्यांच्या इथे जे काही माळवं होतं ते तिने थोडं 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 आणलं होतं. आणि ते सगळं बघा इथं तिला म्हटलं दाखव, तर ती दाखवतीये सगळं की मी हे नाही का असं सगळं भरून देतीये. नाहीतरी माणूस श्रीमंत पैशानी झाला ना तरी तो मनाने होऊ शकत नाही. आणि मग म्हणजे शेतकऱ्यांकडं म्हणा किंवा आपल्या गावाकडच्या लोकांकडे जी अजून माया उरलेली आहे ना ती शहरातल्या लोकांकडे कदाचित नाही आहे. आता इथे बघा ना, पालकाची भाजी किती मोठी तोडून दिली आहे शेजारच्या बाईनं. आता ती मला मम्मी सगळं देते थोडं थोडं भरून. आता ही पालक, इथं शेवगा बघा किती दिला आहे. ते कांदे भरलेत मम्मीने मला, तिकडे मामाच्या घरी कांदे आहेत. अद्रकपासून तिने मला सगळं दिलं आहे. माझ्या मुलीला अंडे आवडतात, म्हणजे ती तिच्यासाठी अंडे दिलेले आहेत. गावरान अंडे तिने भरलेत, कांदे भरलेत, अद्रक भरले, त्याच्यानंतर कोथिंबीर भरली आहे. हे बघा इथं सगळे तिने अंडे व्यवस्थित भरून दिलेत मला. तर खरंच ना, म्हणजे आईची माया ही आई इतकं आपल्याला कोणीच करू शकत नाही. तिच्याकडे म्हणजे लेकीच्या घरी किती ऊत येऊ द्यात, परंतु तिच्याकडे जे आहे ना त्या घासातला घास तिला असं वाटतं की माझी मुलगी जेव्हा सासरी जाते तेव्हा मी तिला काय देऊन काय नको देऊ. इथे चिक्कू येतं आमच्या बागे, आमच्या म्हणजे मामाच्या तिकडं बागेत होते, शेजाऱ्यांनी दिले होते मामाला, तर ते मामाने मला दिले की तुझा घेऊन. इथं वालाच्या शेंगा सगळ्या तिने निसून दिल्यात मला वालाच्या शेंगा, की डब्याला तुला पटकन करायला होतील. त्याच्यानंतर इथं कोथिंबीर निवडून दिली आहे, पालक पण निवडून दिलाय, आलं दिलंय. त्यानंतर हे बघा इकडं अलीकडच्या पिशवीमध्ये तिने आणखी काहीतरी भाजी आहे, मला आता ती आठवत नाही आहे. म्हणजे इतकं सगळं तिने व्यवस्थित सगळं, हे बघा पालक, चुका, शापू, सगळ्या भाज्या जेवढ्या होत्या, हिरव्या मिरच्या, सगळं सगळं तिने मला भरून दिले. आणि आता मी हे सगळं व्यवस्थित ती भरती आहे, भरून मी फक्त पिशवी उचलून आपलं पुण्याला जायचं काम करणार आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही जेव्हा माहेरी जाता त्यावेळेस तुमच्यासुद्धा आई असंच करत असेल ना की काय देऊ काय नाही. तरी माझे वडील नाही आहे तिथं, माझे वडील असते ना तर सगळं व्यवस्थित आईला बसायच्या आधी ते बसून पॅक करून देतात. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय हे नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही कुठं राहता आणि तुमचं माहेर कुठलं आणि तुमचीसुद्धा आई अशीच करते का? तर मी इथं मामाच्या गावाला गेले होते. नगर हे माझं माहेर सासर सगळं नगरच आहे, परंतु राहते मी पुण्याला. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की खाली मला कमेंट करून सांगा. हे बघा पार तिने मला शेवगा चिरून बिरून दिलेला आहे. तर अशाच नवीन व्हिडिओजसाठी प्लीज चॅनलला माझ्या सबस्क्राईब करून ठेवा.